तर नमस्कार, अं, मी आता सकाळी गावी आलो होतो आणि इथे उतरलो तेव्हा समजलं की अं, झोंब्या आहेत तिथे, आमच्या बाजूच्या गावामध्ये झोंब्या होत्या आणि तिथे आलो होतो. म्हणजे घरी पण गेलो ना, बॅग घेऊन तसंच इकडे आलोय आणि चाललोय आता आम्ही झोंब्या बघायला. अं, हे भेटली गावातली पोरं वगैरे भेटली होती. अं, अं, सुशांत पण भेटला होता, रिक्षा घेऊन आला होता आणि त्याच्याच रिक्षामध्ये आलो आम्ही. अं, विलासदा पण भेटला, अं, वाट गावी जातानाच भेटला, म्हणजे तिकडे घरी जात असताना. हे सकाळचं पब्लिक सगळं आलाय आता, बा- गाड्या वगैरे बाहेर लांब उभ्या केल्या आहेत आणि आले तिकडे शेतामध्ये, मध्ये कुठे आहेत मला पण माहिती नाही. आता चाललो त्यांच्यासोबत. आणि हा रोहित पण आहे, रोहित हात दाखव. आणि आत्ताच हा बघा सूर्य पण उगवतोय, अजून सकाळ पण पूर्ण उगवले आणि धुकं भरपूर आहे बघा इकडे, माहिती नाही दिसतील की नाही ते. सकाळी उ- उतरलो, हे सगळी माणसं इकडे उभी आहेत झोंबी बघायला. ए विलास दा, काठी दाखव, काठी दाखव. हा दादा काठी घेऊनच आलाय <laughs> झोंबी सोडवायला. प्रणव, तू पण नाही आणायची काठी? नाही. एवढी माणसं आता या बांधावरती उभे आहेत इकडे लाईन मध्ये. आणि अजून माणसं येतात तिकडून, चालू आहेत माणसं अजून. झोंबी अजून चालू झाली नाही पण येत आहेत अजून. अचानक मैदान चेंज झाला. हा इकडचा मैदान होता, मैदान चेंज झाला, सगळा पब्लिक पलतोय तिकडे दुसऱ्या मैदानावरती, बाजूला दुसरं शेत आहे तिकडे चालले सगळेजण आता. चल प्रणव, तिकडे जागा पकड पहिले आपला आता.
भारी होता इथे.
हा ही मस्त पट्टी होती.
हा जागा लय भारी होता.
हा अरे हा इकडेच येतोय. पडला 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 पडला,
आजवरच पडला.
तोच पडला, सोडले वाटतो.
तोच पडला, त्यालाच रेड आहे. गेला धावा तिथे आहे.
आणि गेला पळाला तो, गेला पळाला तो.
ओ, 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 घरचा.
तो तिकडे अजून एक पडला,
ते पळाला रेडा तो.
तो गेला वर, लागलीच नाही.
काय ते करणार?
हे स्वयंसेवक दादा, जा जरा दांडा जरा दाखव केवढा आणलायस तो. स्वयंसेवक म्हणून आलाय, झोंबीच लागली नाही ती काय. हा दुसरा रेडा इथे उभा आहे.
गेला परत पळाला. गेला, गेले.
यांना माहित आहे.
ह्याला ह्या पण गेला. गेले तिकडे वरती.
तिकडे वास वाटतो ना, गावात गेली तर.
हा कुठला आहे?
हा बघा, हा हा
हाच गेला ना?
परत आणलं ना त्यांनी. वाटातलं वापस लावतायत वाटतं असं.
परत लावतायत.
हाच तो.
हाच तो.
आता आणखी वाटे ह्याचेच लावतात ते असं वाटतंय.
परत लावतायत. ए बाबा चले. तुझी लाव ना, तुझी लाव ना.
तू कधी आला?
सगळे चालू.
चला, पब्लिकला फायनल बघायची असेल तर बाहेर चला पहिले.
अरे
फिरव रे ना, फिरव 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 फिरव.
आई सगळी लागले त्याला, म्हणजे शिंग लागलेत. हो शिंग लागलेत.
मारतील जाऊन इकडे काही गडबड केली ना तर मारतील आणि आणि गडबड केली तर मारतील. मारामारी होईल.
हा रेडा जिंकला, जो पहिला मॅचला आला होता तुझा रेडा. ओ मामा, हा, मग
अरे अशी नाही शूटिंग करायची, जे मोडतात ना खाली त्यांची पहिली करायची.
I I I केलेली आहे. चला तर आता झोंब्या वगैरे संपल्या सगळ्या आणि आम्ही इथून निघालो. मला म्हणजे पहिल्या झोंब्या काय झाल्या ना, शेवटच झाल्या, तर पब्लिक पण सगळ्या निघाल्या. तर मागे बघू शकता तुम्ही, तर बघा, सगळे एकदा निघाले जाते गाड्या घेऊन. तर हा ब्लॉग संपवतो मी त्याचा, भेटू आपण आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. अजून घरी पण गेलो नाही, डायरेक्ट इकडे आलो. चला बाय.